कर्मवीर नारायणराव सर्जेराव देशमुख विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय चिखलओहोळ प्रवेशोत्सव सन 2024-25 व शालेय पाठ्यपुस्तक वाटप दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक 15/6/2024 शनिवार रोजी कर्मवीर नारायणराव सर्जेराव देशमुख विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय चिखलओहोळ, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे प्रवेशोत्सव सन 2024-25 व शालेय पाठ्यपुस्तक वाटप दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी गाव परिसरात शालेय शैक्षणिक जनजागृतीपर प्रभात फेरी काढण्यात आली. तसेच म्युझिकल बँडच्या तालावर विद्यार्थ्यांनी मनसोक्त आनंद लुटला. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचे मिष्टान्न, गोड पदार्थ देऊन तोंड गोड करून स्वागत करण्यात आले. तसेच या प्रसंगी इयत्ता पाचवीतील नवीन प्रवेशार्थींनी आपला स्वपरिचय विद्यार्थ्यांसमोर करून दिला. त्याप्रमाणे इयत्ता 5 ते 8वीतील सर्व विद्यार्थ्यांना आमच्या संस्थेचे चेअरमन आबासो माननीय श्री संदीपरावजी देशमुख, तसेच संस्थेचे माजी सचिव माननीय श्री मनोज भाऊ देशमुख, तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक सौ माननीय श्री दीपक वाघ सर व पर्यवेक्षक सौ माननीय श्री विश्वास दापूरकर सर, श्रीमती ज्योती देसले मॅडम, तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनीच्या शुभ हस्ते शालेय पाठ्यपुस्तके वाटप करण्यात येऊन नवोगतांचे विद्यालयाच्या वतीने स्वागत करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री समीर जीवरक सर यांनी पार पाडले. फलकलेखन कला शिक्षक श्री वामन पवार सर यांनी केले. S9TV प्रतिनिधी सुनील हिरे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.